नमस्ते मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या स्वयंपाकघरामध्ये. आज मी घेऊन आले एक वेगळी आणि चविष्ट स्टाईलची पोहे रेसिपी. सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारी आणि खायला एकदम चविष्ट. चला तर मग सुरुवात करूया या खास रेसिपीला. इथे मी पोहे काढून घेतलेले आहेत चाळणीमध्ये. हे पोहे जवळजवळ 4 ते 5 लोकांना आरामात पुरतात. पोहे चाळणीमध्ये काढल्यानंतर एकदा व्यवस्थित त्यांना चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यांना चाळून 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. पोहे बनवण्यासाठी आज मी एक नवीन पद्धत यूज करणार आहे आणि ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे, मी इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, लिंबू घेतलेला आहे, हळद आहे आणि साखर आहे. जे आपण भिजवून घेतलेले पोहे होते ते आता ओलेच आहेत. त्यामध्ये मी सर्वात अगोदर हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि साखर ॲड करून घेतलेली आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, पण एकदा थोडी साखर टाकून बघा, चव खूप छान लागते. आणि इथे लिंबू पिळून घेतलेला आहे. मी हे सर्व ओल्या पोह्यांमध्येच टाकून घेत आहे आणि याला आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, प्रत्येक पोह्याला मीठ साखर सगळीकडे व्यवस्थित लागते आणि पोह्यांची चव अजून छान लागते. पोह्यांवर झाकण ठेवून पोहे आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचे आहेत, त्याने पोहे मऊ होतात. आता आपल्याला पोहे बनवण्यासाठी लागणार आहे, इथे मी 2 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आहेत शेंगदाणे, इथे कोथिंबीर आणि लिंबू घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कढीपत्ता आणि इथे मी 3 ते 4 मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. मोहरी आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि 1 छोटा चमचा हळद घेतलेली आहे. आपल्याला तेल लागणार आहे. पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत. मी इथे शेंगदाणे ॲड करून घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे फ्राय झाल्यानंतर मी इथे हे शेंगदाणे पोह्यांमध्येच काढून घेतलेले आहेत. आता पुन्हा त्याच पॅनमध्ये मोहरी ॲड करून घेतलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये इथे कढीपत्ता ॲड करून घ्यायचा आहे. यानंतर बारीक कापून घेतलेल्या मिरच्या ॲड करायच्या आहेत. यांना व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. मिरची व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. मिरची फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. कांदा लवकर भाजण्यासाठी इथे मी मीठ ॲड करून घेत आहे. मीठ चवीनुसार ॲड करायचं आहे, कारण आपण पोहे भिजवताना पोह्यामध्ये सुद्धा मीठ ॲड केलं होतं. त्यानंतर आपल्याला इथे हळद ॲड करून घ्यायची आहे. याला एकदम व्यवस्थित हलवून घेऊयात. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि कांदाही ट्रान्सपरंट झालेला आहे. यामध्ये आपल्याला आता भिजवून घेतलेले पोहे ॲड करून घ्यायचे आहेत आणि हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. पोहे व्यवस्थित एकत्र करून घेतल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं असंच गरम करून घ्यायचं आहे. वा, बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे पोह्यांना. यावर थोड्या कोथिंबीरने गार्निश करून घेऊयात आणि थोडं लिंबू पिळून घेऊयात. पोहे अजिबात चिकट झालेले नाहीत, मोकळे झालेले आहेत. याला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपले पोहे तयार झालेले आहेत. यावर मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि बारीक शेव ॲड करून घेतलेली आहे. पोहे बनवण्याची ही नवीन रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तरी माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.